नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. कोणत्याही परिस्थितीत देवेंद्र फडणवीस यांचा पराभव करायचाच या जिद्दीने मराठा आरक्षण आंदोलन करणारे नेते मनोज जरांगे यांची मुख्यमंत्री पदाची तिसऱ्या आघाडीच्या नेत्यांनी परस्पर हलगी वाजवली. पण यातून फक्त आघाडीचे निदान डबल डिजिटल तरी आमदार निवडून यावेत याची तारीख हे नेते करत असल्याचे चित्र निर्माण झाले. त्यापलीकडे जरांगे यांनी उभ्या केलेल्या राजकीय ताकदीचा खुद्द त्यांना कुठला वापरच करायचा शिल्लक राहू नये अशी अवस्था किंवा राष्ट्रवादीतल्या पराभवातल्या करेक्ट कार्यक्रम तिसऱ्या आघाडीने चालवल्याचे दिसून येत आहे. मनोज जरांगे हेच आमचे म्हणजे परिवर्तन महाशक्तीच्या मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील असे राजरत्न आंबेडकर यांनी जरांगे यांना विचारत परस्पर जाहीर करून टाकले. त्या घोषणाला खुद जरांगे यांनी मान्यता दिली की नाही हे देखील सांगण्याची तसदी राजरत्न आंबेडकर यांनी घेतलेली नाहीये. पण म्हणून जरांगेंची उमेदवारी जाहीर करण्यामागचा तिसऱ्या आघाडीचा इरादा काही लपून राहिला नाही, तो उघड व्हायचा तो झालाच. तसेही तिसऱ्या आघाडीकडे संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी, बच्चू कडू, वामनराव चटप, शंकर अण्णा धोंडगे नेते राज्यभरातल्या राजकारणातल्या चर्चेतले आहेत. पण त्यांच्या राजकीय कुवती देखील फारच मर्यादित आहेत. किंबहुना आपल्या मतदारसंघापुरते किंवा फार क्षेत्रापुरते ती दादा मंडळी आहेत. त्यापलीकडे मते खेचण्याचा त्यांना कुठलाही राजकीय प्रभाव नाही. हे अनेक निवडणुकांमध्ये सिद्धही झाले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.